काम केलं. जेव्हा पक्ष फुटला तेव्हा सख्खे पक्के पळून गेले, पण मी असेल, सुनील गव्हाणे, महबूबजी शेख असे सच्चे कार्यकर्ते लढत राहिले, हे महाराष्ट्रानं पाहिलंय. म्हणून गरीब घरच्या लोकांना संधी द्या ही आमची मागणी आहे. आज जाहीर करते, अमोल दादा, माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, मला येत नाही कपटीपणा, माझ्या मनात कपटीपणा नाही. माझ्या बाजूनी सांगायला शिष्टमंडळ घेऊन जायला कारखानदार नाही. माझा विश्वास डुबा धरणाऱ्या शेतकऱ्यावर आहे, माझा विश्वास नांगरणाऱ्या शेतकऱ्यावर आहे की त्यांची इच्छा आहे की सामान्य लोकांना संधी मिळाली पाहिजे. अनेकांना संधी मिळाल्या त्याचा आम्हाला आदरच आहे. एखाद्या गरीब घरातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलांना संधी मिळावी हे धोरण आदरणीय पवार साहेबांचं आहे. आज विमलताई मुंदडा अस्तित्वात नाहीये ताई, पण विमलताई मुंदडा कोण होत्या हो? दलित समाजातली स्त्री ना. घरात कुठलाही बा भरत जाधव काका, कुठलाही कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, पण आदरणीय पवार साहेबांनी मंत्री केलं. लक्ष्मण ढोबळे साहेब घ्या, आमचे आर आर आबा घ्या, सतीश काका, आर आर आबांना एका फाटकी चड्डी घालणाऱ्या माणसाला या राज्याचा उपमुख्यमंत्री पवार साहेबांनी केलं. ही ताकद, हा पुरोगामी बाणा माझ्या पवार साहेबांमध्ये आहे. आणि हो, मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सामान्य घरातल्या मुलांना संधी मिळेल. जास्त बोलणार नाही. या मातीशी, आई भवानीच्या मातीत मी बोलते. साडे